नमस्कार मित्रांनो आणि मैत्रिणींनो, A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. आज आपण समजून घेऊया भगवद्गीतेच्या चौथ्या अध्यायाचा म्हणजेच ज्ञानसंन्यास योगाचा 15वा श्लोक. एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मैव तस्मात् त्वं पूर्वैः पूर्वतरं कृतम्. मी अकर्ता अभोक्ता आहे असं जाणून पूर्वीच्या मुमुक्षूंनी कर्म केली आहेत. म्हणून पूर्वजांनी अतिपूर्वी जशी ती केली तशीच तूही कर्म कर. या आधीच्या श्लोकात भगवान श्रीकृष्णांनी सांगितलं की कर्म मला लिप्त करत नाहीत, कारण मला कर्मफलाविषयी आसक्ती नाही. अशा प्रकारे मला जो जाणतो तो कर्मांनी बांधला जात नाही. आता ते इथे सांगतात की पूर्वी होऊन गेलेल्या जनकादिकांसारख्या मुमुक्षूंनी हे पूर्णपणे जाणलं होतं आणि त्यांनीही त्याच प्रकारे म्हणजे कर्मफळाची आसक्ती न ठेवता लोकांच्या कल्याणासाठी कर्म केली. सर्व ज्ञान प्राप्त झाल्यावरही राजा जनकानं त्यांचं कर्तव्य म्हणजेच राज्यकारभार लोकांच्या हितासाठी चालूच ठेवला होता. त्यांनी कर्म करणं थांबवलं नाही, पण आसक्तीरहित कर्म केल्यामुळं ते कर्मबंधनातून मुक्त झालेले होते. Sant ज्ञानेश्वर महाराज म्हणतात, परी ते बीजे जैसी दग्धली नुगवतीची पेरिली, तैशी कर्मेची परी तया जाहली मोक्ष हेतू. म्हणजे ज्याप्रमाणे भाजलेलं बियाणं कधीच रुजत नाही, नुसतंच पेरलं जातं पण उगवत मात्र काहीच नाही, त्याप्रमाणे त्यांनी केलेली कर्म त्यांच्या मोक्षाला कारणीभूत झाली.
भगवान बुद्धांनी त्यांच्या शिष्यांना सांगितलं की बोधप्राप्ती झाल्यानंतर तुमच्याकडं दोन पर्याय राहतात. एक म्हणजे काहीच करायचं नाही आणि दुसरा म्हणजे इतरांना ज्ञानप्राप्ती होण्यासाठी त्यांना मदत करत राहणं. पण इथे भगवान श्रीकृष्णांनी स्पष्ट सांगितलं आहे की मोक्षपद प्राप्त झाल्यानंतरही इतरांच्या उद्धारासाठी आसक्तीरहित कर्म करत राहणं हा एकच योग्य मार्ग आहे. संत ज्ञानेश्वर महाराज हे आणखी स्पष्ट करताना म्हणतात, एथ आणिकही एक अर्जुना, हे कर्मा कर्म विवंचना, आपुलिये चाडे सज्ञाना योग्य नोहे. म्हणजे अरे अर्जुना, या बाबतीत आणखीही एक गोष्ट तू ध्यानात घे, ती अशी की सुबुद्ध अशा ज्ञानप्राप्त लोकांनीही कर्म आणि अकर्म यांचा विचार केवळ त्यांच्या इच्छेप्रमाणे, त्यांच्या आवडीप्रमाणे किंवा त्यांच्या लहरीप्रमाणे करणं हे योग्य नसतं. याचं कारण म्हणजे ते त्यांच्या स्वतःच्या आवडीनिवडी किंवा इच्छा यांच्या पलीकडे गेलेले असतात. इतर लोकांसाठी जे योग्य आहे तसंच कर्म त्यांनी करणं उचित असतं. म्हणून अरे अर्जुना, तू देखील आता पूर्वजांच्या पावलावर पाऊल ठेवून इतरांचा विचार करून त्यांच्या कल्याणासाठी तुझं कर्म कर, म्हणजेच युद्ध कर. मित्रांनो, हा श्लोक पुन्हा एकदा म्हणूया. एवं ज्ञात्वा कृतं कर्म पूर्वैरपि मुमुक्षुभिः कुरु कर्मैव तस्मात् त्वं पूर्वैः पूर्वतरं कृतम्. मित्रांनो आणि मैत्रिणींनो, पुढच्या श्लोकाचं असंच सखोल निरूपण ऐकण्यासाठी A Dialogue with Our Mind, मनापासून थोडं काही या चॅनलला जरूर Subscrib करा. आणि हो, जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर जरूर लाईक करा आणि शेअर करून थोडं पुण्यही कमवा. चला तर मग पुन्हा लवकरच भेटूया. भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला पुढं काय सांगतात ते ऐकण्यासाठी. तोपर्यंत जय श्रीकृष्ण.